छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची नाशिक रोड पोलिसांनी वेळेवर कारवाई करत एक मोठा गुन्हा उघडकीस हो आणलाय गावामध्ये दरो, दरोड दरोडेची योजना आख़त बसलेल्या टोळीवर पोलिसांनी धडक कारवाई करून चौघ आरोपींना जेरबंद केले पोलिसांनी तब्बल अठ्ठावीस धारदार चाकू आणि कोयता मिरची पुरला शस्त्रसाठा जप्त केलाय दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता पैसेगावचे पोलीस पाटील सुनील गायधनी यांनी डायल एकशे बाराव्या गावामध्ये संशयित फिरत असल्याची माहिती दिली की बाब समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांनी गुन्हेशोध पथकाला घटनास्थळी रवाना केला पोलिसांनी ज्ञानेश्वर गायधनी यांच्या मक्याच्या शेतामध्ये शोध घेतला असता पाच संशयित चौकशी केली असता त्यांची नावे रवी कुमार भोई वयवर्ष सत्तावीस अंबरनाथ कल्याण येथे शिवा विक्रम वैदू वयवर्ष छत्तीस जळगाव विष्णू शंकर भोई वयवर्ष तीस कल्याण फाटा ठाणे आकाश गोपाळ वैदू वयवर्ष अडवतीस पाचोरा जळगाव अशी समोर आली आहे त्यांचा एक साथीदार श्याम विष्णू भुई नाशिक मात्र अंधाराचा फायदा घेऊन तो पसार झालाय अटक केलेल्या आरोपींच्या अंगझडतीतून पोलिसांनी अठ्ठावीस धारदार चाकू एक कोयता मिरचीपूर आणि सुटी दोरी जप्त केली यावरून हे आरोपी दरोड्याच्या पूर्वतयारीमध्ये असल्याचं स्पष्ट झालं याप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार पुढील तपास करत आहे नाशिक रोड पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे गावामध्ये संभाव्य दरो टळलाय गुन्हेगार टोळीला पकडून शस्त्रसाठा जप्त ही उल्लेखनीय कामगिरी ठरली असून या कारवाईमध्ये सर्वत्र कौतुक केलं जात आहे नमस्कार काल नाशिक रोडचे विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार ती सीबी बी अजित पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या एकूण चार किसम आहेत ज्यांचे नावनिष्पन्न झालेले आहेत आणि एक किसम आहे जो नावनिष्पन्न झाले मात्र तो आता सध्या फरार आहे असे पाच लोकांना ज्यांच्यामधले रवी भोई शिवा वैदू त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील दोन आहेत राहणारे कल्याणची आणि दोन आहेत राहणारे जळगावचे असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो अजूनही फरार आहे त्या पाच आरोपी त्यांना त्या ठिकाणी अटक केलेली आहे आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास अठ्ठावीस असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहे आणि सोबत एक कोळीसा आणि त्या ठिकाणी श्रीक्रंटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे यांचा उद्देश हा दरोड्याचा सुद्धा अजून प्रदर्शन दिसून येतो त्याच्यावरून रिलेव्हंट टोयर आणि गुन्हा देखील नागपूरपूर्ला दाखल करण्यात आलेला आहे त्याच्या बाबतीत फर्दर आणखी नेमकी पण काशीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही करतो त्यांच्या नाव न्यूज जीएन महाराष्ट्रासाठी राशीद मुलताणी नाशिक